दापोलीच्या परिसरात असाल तर मग हे आसुदबागचे केशवराज मंदिर बघूनच जा. आम्ही सकाळीच चिपळूणहून दापोलीच्या दिशेने निघालो. दापोलीपासून सात ते आठ किलोमीटर आसुदबागची दापकेवाडी आहे. गारंबीचा बापूने आसूदची ही दापकेवाडी मराठी साहित्यात अजरामर केली. त्या श्रीना पेंडसेंचं स्मरण करून आपण या कच्च्या रस्त्याने आणि पायरी मार्गाने पुलाजवळ यायचे. अतिशय निसर्गरम्य असणारे हे केशवराजांचे स्थान पाहिल्यावर आपल्याला समर्थांच्या ओळी आठवतात. जागा सुंदर गहन तेथे सुखावले मन. मंदिर फार प्राचीन असून पांडवांनी एका रात्रीत बांधले अशी आख्यायिका आहे. बारामाही दगडी गोमुखातून पडणारे हे जल शरीरासोबत तुमच्या मनाचीही तृष्णा भागवते. रम्य आणि शांत स्थळी वसलेल्या या केशवराजांसोबत या निसर्गात हरवून जाण्याचे सुख दुसरं कशातच नाही.